नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा इयत्ता 5वी आणि 8वी स्कॉलरशिप परीक्षा 2025च्या निकालाबाबतचा आहे. टायटल बघितलं असेल तुम्ही, स्कॉलरशिपचा रिझल्ट हा रटाळवाना आहे. जे विद्यार्थी इयत्ता 5वी आणि 8वीच्या परीक्षेला बसले होते त्यांच्यासाठी एक सूचना आहे की हा जो निकाल असतो ना तो रटाळवाना असतो. आता रटाळवाना म्हणजे काय? खूप लेंदी काम असतं. कुठल्याही शासकीय परीक्षांना इतका वेळ लागत नाही निकाल लावायला, तेवढ्यापेक्षा जास्त वेळ या परीक्षेला लागतो निकाल लागण्यासाठी. तर किती वेळ लागतो, निकाल अंदाजे कधीपर्यंत लागेल, निकाल कसा लागतो, हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. टायटल दिसतंय तुम्हाला की यामध्ये कुठले मुद्दे आहेत, अंतरिम उत्तरसूची, अंतिम उत्तरसूची, अंतरिम निकाल, अंतिम निकाल, नक्की काय प्रकार आहे तो या व्हिडिओमध्ये बघूयात. तर त्याच्या अगोदर जे विद्यार्थी आपल्या युट्यूब चॅनलला जॉईन आहेत, इथून पुढच्या इयत्ता 5वी स्कॉलरशिप आणि नवोदय परीक्षेला सामोरं जाणार आहेत, या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आपल्या YJS Vision Education या ॲपवरती, नवीनच ॲप आपण आता चालू केलेलं, त्या ॲपवरती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस आपल्या चालू होणार आहेत. जवळजवळ 30% ऑफ या ठिकाणी डिस्काउंट तुम्हाला देण्यात येणार आहे. अतिशय कमी फी मध्ये या ठिकाणी तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेची मिशन नवोदय 2026 या टायटलच्या खाली तुमची शिकवणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. निकालाची हमखास गॅरंटी या ठिकाणी दररोज लाईव्ह रेकॉर्डेड क्लास तुम्हाला मिळणार आहेत. कितीही वेळा बघा, कसंही बघा, पळवून बघा, शिस्तीत बघा, थांबून थांबून बघा, तुमच्या सोयीनुसार तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीनं स्कॉलरशिप परीक्षा 2026 साठी सुद्धा आपण बॅच या ठिकाणी 5वीची चालू करतोय. तर ते भाषा, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता चारही विषय तुम्हाला शिकवून मिळणार आहे. 300 पैकी 300 गुणांची तयारी या ठिकाणी तुमची करून घेतली जाणार आहे. माफक फी मध्ये या ठिकाणी तर 30% डिस्काउंट या फी मध्ये दिलेला आहे. माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करायचा आणि तुमच्या मोबाईलमध्ये YJS Vision Education नावाचं आपलं प्ले स्टोअरला जे ॲप आहे ते डाउनलोड करून तुम्ही घ्यायचं आहे आणि लवकरात लवकर कोर्स परचेस करायचा आहे. यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी ॲप मी दाखवतोय. या ठिकाणी जर बघितलं तर YJS Vision Education play स्टोअरला बघा, अशा पद्धतीनं हा आपल्या ॲपचा लोगो आहे. या ठिकाणी डाउनलोड करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी रेकॉर्डेड स्वरूपात व्हिडिओ वगैरे, कोर्स वगैरे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. अशा पद्धतीनं लवकरात लवकर, जितक्या लवकर जाल तितक्या लवकर तुम्हाला डिस्काउंट, नंतरच्या मुलांना डिस्काउंट नसणार आहे. कमी फी मध्ये सुद्धा पुन्हा डिस्काउंट दिलेला आहे. तर माफक फी मध्ये दर्जेदार शिक्षण या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. चला आता आपण काय करूया, व्हिडिओकडे वळूयात.
तर बघा, गतवर्षी झालेला निकाल आहे, त्या निकालाचा अभ्यास करून आणि त्याचा कार्यकाल पाहता या वर्षीचा निकाल कधी लागणार आहे हे या ठिकाणी सांगणार आहे. परीक्षा 2024 साली कधी झाली होती त्याच्यावरती आपण पहिल्यांदा 2024चा डाटा बघूयात आणि त्यानंतर 2025चा पेपरचा निकाल कधी लागेल हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. तर बघा, 2024चा पेपर झाला होता तो 18 फेब्रुवारी 2024 ला, 18 फेब्रुवारीला झाला होता. या वर्षी जरा पेपर लवकरच झालेला आहे. तर बघा, पहिलं सांगतो, गेल्या वर्षी जवळजवळ 4.5, जवळजवळ नाही बरोबर 4.5 महिन्यानंतर, म्हणजे 4.5 म्हणजे सांगतो मला सरासरी 30 दिवसाचा महिना जर पकडला तर 135 दिवस होतात आणि बरोबर 135 दिवसानंतर निकाल लागला होता. या कसा कसा लागलाय बघा या ठिकाणी. पहिल्यांदा निकालाचा पहिला टप्पा जो आहे तो आहे अंतरिम उत्तरसूची. तात्पुरती स्वरूपात जी उत्तरसूची असते त्यामध्ये तुम्ही एक क्लेम करू शकता, तुमच्या चुका सुधारण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी चान्स दिला जातो. तर हा निकाल जो लागला होता तो म्हणजे उत्तरसूची आली होती 6 मार्च 2024 रोजी. 6 मार्च 2024 रोजी या ठिकाणी ही उत्तरसूची आली होती. जवळजवळ 17 दिवसांनी, 17 पेपर झाल्यानंतर 17 दिवसानंतर ही उत्तरसूची या ठिकाणी आली होती. त्याच्यानंतर 21 दिवसानंतर अंतिम उत्तरसूची आली होती 27 मार्च 2024 रोजी. त्याच्यानंतर अंतरिम जो निकाल होता तो 30 एप्रिल 2024 रोजी लागला होता, बरोबर 34 दिवसानंतर. आणि त्यानंतर शेवटचा अंतिम निकालासाठी 2 महिन्याचा अवधी या ठिकाणी लागला होता. जवळजवळ 63 दिवसानंतर या ठिकाणी अंतिम निकाल म्हणजे 2 जुलैला या ठिकाणी निकाल हा अंतिम निकाल लागला होता. अशा पद्धतीनं जर याचं या ठिकाणी प्रत्येक दिवसाची जर या ठिकाणी बेरीज केली तर बरोबर 135 दिवस भरतायत. आणि त्याच निकालाचा आधार घेऊन जर या वर्षी आपण निकाल कधी लागणार ह्याचा अंदाज जर लावला तर त्यासाठी पहिल्यांदा आपण परीक्षा किती तारखेला झाली होती तर 9 फेब्रुवारी 2025 रोजी पेपर झाला होता. त्याच्यानंतर अंतिम सूची 17 दिवसानंतर म्हणजे अंदाजे 26 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे 17 दिवसानंतर या ठिकाणी लागण्याचे चान्सेस आहेत. आज जवळजवळ 23 तारीख आहे, येत्या 2-3 दिवसामध्ये कधीही तुम्हाला या ठिकाणी अंतरिम उत्तरसूची पाहायला मिळेल. आल्यानंतर काही करायचं, कशी पाहायची, उत्तर कोणती बरोबर आहे चुकीची आहेत या ठिकाणी तुम्हाला सांगितली जाते. त्याच्यानंतर 21 दिवसानंतर जर आपण बघितलं 21 दिवसानंतर तर या ठिकाणी 19 मार्च 2025 रोजी ही तुमची अंतिम उत्तरसूची येण्याची तारीख असू शकते. ह्या दिवसानुसार कंपॅरिझन ह्यात कमी जास्त होऊ शकतं. 2 दिवस मागे येईल, 2 दिवस पुढे जाईल, फारसा फरक पडणार नाही. निकाल लवकरच लागणार आहे ह्या वर्षी पाठीमागच्या वर्षीच्या मानानं. त्यानंतर अंतरिम निकाल जो आहे तो 34 दिवसानंतर, गेल्या वर्षीच्या मानानं 34 दिवसानंतर या ठिकाणी तारीख येईल 22 एप्रिल 2025 रोजी या ठिकाणी तुम्हाला अंतरिम निकाल लागेल. आणि त्याच्यानंतर 63 दिवसानंतर म्हणजे याच पद्धतीनं 63 दिवसानंतर या ठिकाणी म्हणजेच तारीख अंतिम निकाल तारीख असणार आहे या ठिकाणी 24 जून 2025 रोजी हा अंतिम निकाल लागणार आहे. याचीही तुम्ही टॅली जर केली 30 दिवस आहेत, जवळजवळ 135 दिवसानंतर 4.5 महिन्यानंतर निकाल लागणार आहे. म्हणजे ही मग या ठिकाणी 20 जून नंतर कधीही निकाल लागू शकतो शाळा चालू झाल्यानंतर. त्याच्यामुळं जर वाट बघत असाल निकालाची तर बघू नका. इथे लिहिलेलं आहे तुम्हाला, इथं हेडिंग मध्येच तुम्हाला सांगितलेलं आहे की निकालाची वाट बघायची कारण नाही, 4.5 महिन्यानंतर निकाल लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला कळालं असेल निकाल कसा लागणार आहे. तात्पुरतीची उत्तरसूची, अंतिम उत्तरसूची, तात्पुरताचा निकाल. मग या ठिकाणी फक्त निकाल काढणार. यात आक्षेप मागून तुम्ही नंतर अंतिम निकालासाठी तुम्ही तुमचे क्लेम करू शकता या ठिकाणी पैसे भरून, आणि त्यानंतर अंतिम निकाल लागेल. निकालासाठी 2 महिन्याचा त्या अंतिम आणि अंतरिम निकालामध्ये सरासरी 2 महिन्याचा 60-62 दिवस या ठिकाणी तुम्हाला वाट पाहावं लागणार आहे. अशा पद्धतीनं परीक्षेच्या तारखेनुसार 135 दिवसानंतर काढलं तर 24 जून ही तारीख उजळते, म्हणजे जून महिन्याच्या 15 तारखेनंतर कधीही जूनच्या अखेरपर्यंत निकाल लागू शकतो. त्यामुळे हा निकाल रटाळवाणा आहे, त्यामुळे वाट बघू नका, निकाल लागेल योग्य त्यावेळी आपल्या चॅनलवरती काय करेन ह्या ठिकाणी सूचना सांगितल्या जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना पोच करा. आणि जे नवीन विद्यार्थी आपल्याला जॉईन होणार आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं आपला नवीन ऍप डाउनलोड करून लवकरात लवकर कोर्स परचेस करून घ्या. कमी फी मध्ये चांगलं दर्जाचं शिक्षण तुम्हाला मिळेल. तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, कर्मवीर, जय शिवराय.